वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. आत्ताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का, ते खरे वारसदार नाहीत असं वक्तव्य संजय मंडलिकांनी केलेलं आहे. आत्ताचे महाराज दत्तक आलेले आहेत, त्यामुळे कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. चंदगड तालुक्यातल्या नेसरी इथं झालेल्या सभेमध्ये खासदार संजय मंडलिकांनी हे वक्तव्य केलंय. ही आत्ताची Breaking News आपण बघतोय.
सांगितलं पाहिजे. आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मान मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार केला.
रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आता फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. रणजित, संजय मंडलिक यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे, आता त्याचे पडसाद काय उमटतात हे बघावं लागणार आहे.
कोल्हापूर विधान लोकसभेच्या या जागेसंदर्भात जेव्हा उमेदवार जाहीर होत होते त्यावेळी दोन्ही बाजूने सांगण्यात आलं होतं की या प्रचारामध्ये वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यात येणार नाही. मात्र जसं जसं प्रचार सुरू झाला त्या पद्धतीने आता वैयक्तिक टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. कोल्हापुरातल्या चंदगड तालुक्यातील नेसरी इथं हा कार्यक्रम झाला आणि याच कार्यक्रमात खासदार संजय मंडलिक यांनी महाराजांवर एक वादग्रस्त विधान केलेलं आहे की शाहू महाराज हे खरे वारसदार आहेत का, खरे वारसदार हे आम्ही आहे, कोल्हापूरकर आहेत, त्यामुळं शाहूंचे विचार मांडणारे आम्हीच आहोत अशा पद्धतीचे हे वक्तव्य आहे. त्यामुळे आता दोन्ही बाजूला खरं तर काहीतून संतापाची लाट उसळलेली आहे तर काही सुद्धा त्याला प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहेत. मात्र निवडणुकीचे प्रचार अनेक ठिकाणी चालू आहेत आणि या प्रचारामध्ये सभांमध्ये अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी सध्या भाषणामध्ये दोन्हीकडचे नेते काढताना दिसत आहेत.
एक पुन्हा एकदा काय म्हणलेले आहेत मंडलिक ते एकदा ऐकूयात.
पण मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मान मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार केला.
ही आताची Breaking News आपण बघतोय ती म्हणजे कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी प्रचाराच्या दरम्यान वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की कोल्हापूरचे शाहू महाराज जे आहेत ते खरे महाराज आहेत का, ते दत्तक महाराज महाराज आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य हे संजय मंडलिक यांनी केलेलं आहे. रणजित माजगावकर आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. रणजित, या वक्तव्याचे पडसाद तर उमटतील, पण यापूर्वी देखील आपण बघितलंय की उदयनराजे भोसलेंच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं होतं. आता शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये हे वक्तव्य केलं गेलेलं आहे.
निश्चितच ही जी वक्तव्य आहेत या वक्तव्यातून पुढे कुठलाही विपर्यास होऊ नये यासाठी खरं तर जेव्हा निवडणूक जाहीर झाली त्याच वेळी दोन्हीकडच्या नेत्यांनी आपापला तोल सांभाळणे, भाषा सांभाळणे, वर्तन सांभाळणे अशा पद्धतीची वक्तव्य केली होती. कुणाबद्दल ही वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही इथपर्यंत सतेज पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील यांनी पत्रकारांना सांगितलं होतं. मात्र अशा पद्धतीनं पुन्हा एकदा जसं उदयनराजें संदर्भात झालं होतं त्याचीच पुनरावृत्ती कोल्हापूरच्या गादी संदर्भात झालेली आहे आणि संजय मंडलिक यांनी मात्र ही गंभीर टीका केलेली.
संजय शिरसाट आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. शिरसाटजी, आपण बघतोय की कोल्हापूरमध्ये खासदार संजय मंडलिकांचं वादग्रस्त वक्तव्य आपण ऐकतोय. शाहू महाराज हे खरे महाराज आहेत का, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कोणाच्या गादीबद्दल बोलणं हे तुम्हाला शोभा देत नाही, त्यांना शोभा देत नाही. शिवाजी महाराजांचे जे वंशज असेल त्याचा सन्मान हा सगळं समाजाने केलेला आहे. त्यांचे वंशज आहेत का नाही हे हे बोलायचं तुम्हाला त्यांना कोणाही अधिकार दिलेला नाही. आणि कृपया राजकारणामध्ये असे असे वक्तव्य करून त्यांना जर वाटत असेल की लोक तुमच्या बरोबर जातील तर नाही, तर लोक तुमच्या विरोधात जातील. म्हणून गादीबद्दल, राजघराण्याच्या गादीबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादी वंशजाबद्दल बोलणं मला वाटतं हे उचित नाही.
शिरसाटजी, अगदी तुम्ही बरोबर बोललेला आहे की लोक अशा पद्धतीच्या वक्तव्याने बरोबर येणार नाहीत, उलट विरोधात जातील. पण शिरसाटजी, या वक्तव्याच्या बाबतीमध्ये तुम्ही निषेध नोंदवणार आहात का?
नाही, निषेध बघा, त्यांनी त्यांनी तिथं काय बोलावं हा त्यांचा प्रश्न जरी असला तरी मी माझं स्पष्टपणे
पण काय बोलावं यापेक्षा ते काय बोललेत हे निषेधार्ह आहे,
जे बोलले ते चुकीचंच आहे, याबद्दल दुमत नाही.
म्हणून म्हणलं निषेध नोंदवणार आहात का तुम्ही?
मी आता मी आता तसा निषेधच झाला ना हा एक प्रकारे की आपण आपण असे वक्तव्य करू नयेत.
ठीक आहे. आपण बघतोय संजय शिरसाट जी आता आपल्याबरोबर बोलत होते. उदय.